हां.
माझं कुठली शिक्षण संस्था नाही, माझी कुठला साखर कारखाना नाही, काहीच नाही आहे.
बरं.
त्यामुळे आर्थिक मी कुठे व्यवहारात महाराष्ट्रात गुंतलेलो नाही आहे.
बरं.
300-400 कोटी रुपयाची संस्था चालवणं म्हणजे काही पार्ट टाईम फावल्या वेळेतलं काम नाही, फुल टाईम जॉब आहे. त्यामुळं हा पार्ट टाईम जॉब असतो आणि कोणी करत नाही.
ओके.
यशवंतरावजी चव्हाण असताना एक अलिखित संकेत होता की तुम्ही जर निवडणुका लढणार असला तर तुम्ही निवडणुका लढा, तुम्हाला सहकारात काम करा, तुम्ही सहकारात करा, तुम्ही दोघं मिक्सअप करायचं नाही.
जेव्हा महाराष्ट्रातल्या ईडीच्या नेत्यांना अगदी साखर कारखानदार असतील, विरोधी पक्षनेते असतील, माजी उपमुख्यमंत्री असतील, अशांना ईडीच्या किंवा इतर इन्कम टॅक्सच्या वगैरे नोटीस आल्या, पण याच्यापासून बचावले ते तुम्ही बचावले. तर तुम्ही म्हणजे तुमच्याबद्दल लोकांना इतकं हे वाटतं की नाही बाबां म्हणजे अजिबात काहीच नाही, म्हणजे तुमच्या हां.
नाही, आता माझं कुठली शिक्षण संस्था नाही, माझी कुठला साखर कारखाना नाही, काहीच नाही आहे.
बरं.
त्यामुळे आर्थिक मी कुठे व्यवहारात महाराष्ट्रात गुंतलेलो नाही आहे.
बरं.
त्याचा निवडणुकीला त्रास होतो खूप, कारण जी फौजफाटा जो असतो साखर कारखानदाराकडे तो नसतो आमच्याकडे, त्यामुळे खूप धावपळ होते ओढाताण.
बरं. पण हे शिक्षण संस्था न काढण्याचा किंवा साखर कारखाना काढण्याचा, तुमच्या आजूबाजूला एवढे कारखाने होते, तुम्ही का त्या फंदात नाही पडला?
नाही, त्या पद्धत आता यशवंतराव चव्हाण साहेबांनी काढलं नाही, तसं बघितलं तर स्वतः शरद पवारांनी काय स्वतः काढलं नाही, त्यांनी कंट्रोल केले बरेचसे, स्वतः त्यामध्ये बसणं तसं हे नव्हतं.
हो. बरं.
काही शिक्षण संस्थेला मदत केली पण त्यात आम्ही गुंतलो नाही, कारण मला वाटतं की त्यात आम्ही पडलो असतो.
बरं.
मी माझे पिताजी राजकारणात होते, मातोश्री राजकारणात होते, आम्ही त्यात जर थेट पडलो असतो तर माझ्यासारख्याला दिल्लीमध्ये काम नसतं करता आलं.
बरं.
त्यामुळं ते दिल्लीमध्ये
त्याचा काय अडथळा, म्हणजे तुम्हाला काय जाणीव झाली की ह्या नको संस्था वगैरे काढला की आपण जिल्ह्यापुरतंच राहिलो असतो?
नाही, एक तर तुम्ही गुंतून बसता, म्हणजे त्यात एक गैरव्यवहार केला तर मग तो वेगळी गोष्ट आहे तो, पण जरी नाही केला तरी आज काय बाबा, आज MDची इंटरव्ह्यू आहे, मला तिथे गेलं पाहिजे, आज काय तुमचं टेंडर निघणार आहे, आज काय आहे तर ते हे म्हणजे काही ना काही तिथे हे शेवटी एक 300-400 कोटी रुपयाची संस्था चालवणं म्हणजे काही पार्ट टाईम फावल्या वेळेतलं काम नाही, फुल टाईम जॉब आहे.
बरं. बरं.
त्यामुळं हा पार्ट टाईम जॉब असतो आणि कोणी करत नाही.
ओके.
तर त्यामुळं हा कुठेतरी महाराष्ट्राला गंभीर विचार करावा लागेल.
बरं.
यशवंतरावजी चव्हाण असताना एक अलिखित संकेत होता की तुम्ही जर निवडणुका लढणार असला तर तुम्ही निवडणुका लढा, तुम्हाला सहकारात काम करा, तुम्ही सहकारात करा, तुम्ही दोघं मिक्सअप करायचं नाही. पण ते पुढं पवारसाहेबांच्या काळामध्ये ते दोन्ही मिक्सअप झालं आणि सहकारी कारखाना असल्याशिवाय आमदार होता येत नाही किंवा मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था, मेडिकल कॉलेज असल्याशिवाय तुम्हाला लोकसभेला जाता येत नाही, असं समीकरण झालेलं
बरं. अच्छा. आपण याच्यामध्ये एकच विचारत होतो की ज्या म्हणजे अनेकांचे म्हणजे तुम्ही सोशल मीडियामध्ये आहात, पण तुम्ही फक्त वैचारिक भूमिका अशी मांडता, तुमचं त्या अर्थाने वैयक्तिक किंवा एक फॅमिली लाईफ कधी लोकांसमोर आलेलं नाही आहे. तर तुमचं म्हणजे जसं साखर कारखाना आहे, पण तुमचा फुल टाईम नक्की तुमचं काम काय आहे ते जर
आहे. फुल टाईम हेच काम आहे ना. आता हे बघा, महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः बहुतेक जगात सर्व ठिकाणी तुम्ही जर राजकीय लोकप्रतिनिधी म्हणून व्हायचं कबूल केलं तर स्वतःचं मग खाजगी जीवन फार सफर होतं, त्यात काही शंका नाही.
बरं. बरं.
पाश्चिमात्य देशामध्ये थोडे संकेत आहेत अजूनही किंवा ते विकेंडला ते काम करत नाहीत किंवा ते वर्षातनं सुट्ट्या घेतात फॅमिलीबरोबर, हे आपल्याकडे शक्य होत नाही.
अच्छा.
कोणी तसा विचार मांडला तरी लोक एकदम लगेच तुम्ही लगेच सगळे <laughs> कावकाव करायला लागाल की सुट्टी घेतली यांनी म्हणून. ती अजून परिपक्वता आपल्या राजकारणात आली नाही की थोडीशी फॅमिली करताही म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स त्याला म्हणतात कॉर्पोरेट सेक्टरमध्ये, तो होत नाही, शक्य नाही.
बरं. बरं.
आणि हे जे काम आहे 24/7 काम आहे.